महिलेच्या घरातून चोरी झालेले तोळे सोने हस्तगत उपनगर पोलिसांची कारवाई सोने परत मिळाल्याने महिला झाली भावुक उपनगर पोलिसांनी आरोपींना अटक करून वयोवृद्ध महिलेची चोरी झालेले बावीस तोळे सोने हस्तगत केले आहे सहा फेब्रुवारी रोजी फिर्यादी सुहासिनी विष्णू साने राहणार जगताप माळा तरण तलाव रोड नाशिक रोड नाशिक या घरातून बाहेर गेलेले असताना अज्ञात इसमाने कशाच्या तरी साह्याने घरात प्रवेश करून घरातील एकूण सुमारे बावीस तोळे वजनाचे सोन्याचे दागिने चोरून नेले होते साने यांच्या फिर्यादीवरून उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता आरोपींचा शोध घेत असताना जयंत शिंदे यांनी सीसीटीव्ही कॅमेरे तपासून संशयित आरोपी दत्तू साहेबराव पाटील वय पन्नास वर्ष टाकळी गाव प्रचा पोस्ट ओझर तालुका चाळीसगाव जिल्हा जळगाव येथून अटक केले दत्तू पाटील यांचा साथीदार रामचंद्र कृष्णा पाटील वय बासष्ट वर्ष राहणार सीता गुफा रोड एसबीआय बँकेच्या समोर पंचवटी नाशिक पंचवटी येथून अटक करून गुन्ह्यातील चोरी केलेले एकूण बावीस तळे वजनाचे सोन्याचे दागिने हस्तगत करून फिर्यादी यांना परत केले सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक पोलीस उपायुक्त मोनिका राऊत व सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी पोलीस उपनिरीक्षक सुरेश गवळी विनोद लखन इमान शेता जयंत शिंदे गौरव गवळी अनिल शिंदे सूरज गवळी संदेश रथतवान पंकज कर्म मिलिंद बागुल सुनील गायकवाड नेहा सूर्यंशी गणेश रुमाले यांनी चोरी केलेले दागिने हस्तगत करून फिर्यादी महिलेस परत केले आहे सोन्याचे दागिने सुहासिनी विष्णू साने यांना सापडल्याने माहिती झाल्यावर त्यांच्या डोळ्यातून आनंद आश्रय तरळले यावेळी साने यांनी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्याबरोबरच पोलीस उपायुक्त मोनिका राऊत पोलीस निरीक्षक जितेंद्र सक्काळे यांना दागिने शोधून दिल्याबद्दल आणि आरोपी गजाआड केल्याबद्दल धन्यवाद दिले अनेक वर्षापासून जमा करून ठेवलेली पुंजी सोन्याच्या रूपात चोरी गेल्यानंतर हळहळ व्यक्त होत होती मात्र पोलिसांनी हे दागिने शोधून दिल्याबद्दल आभार मानण्यात आले आहे यावेळी माजी नगरसेवक आर डी धोंगडे हेही उपस्थित होते तपास निरीक्षक सचिन चौधरी करत आहेत तर मी जरी एकटी राहत असले तरी पोलीस खात्याने जी मला आज इतकी मदत केलेली आहे दोन महिने की त्यामुळे मी अतिशय शांतपणे राहू शकलेली आहे आणि या सगळ्या लोकांनी धडपड करून मी ज्या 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 गोष्टी पुरावा मला मिळत गेल्या त्या त्यांना देत गेले आणि त्या त्या मार्गाने त्यांनी बरोबर त्या माणसाला शोधून काढलंय आज तो गुन्हेगार म्हणून तो सिद्ध झालेला आहे पण त्याच्यापेक्षा आनंदाची सगळ्यात गोष्ट आहे ह्यांच्या कष्टाचा चीज झालेला आहे आणि त्यामुळे माझं शक्र सगळं सोनं सगळ्या वस्तू मला व्यवस्थित मला किरकोळ एखादी गोष्ट नाही मिळेल त्याचं मला काही ना वाटत नाही कारण हे होतं असं पुष्कळ वेळा पण खरी मेहनत आज पोलीस खात्याने जी केली आमचे नगरसेवक तात्या आम्ही ज्यांना तात्या म्हणतो आर डी आर डी म्हणूनच आम्ही त्यांना ओळखतो त्यांनी मला इथपर्यंत आणण्याचं काम केलं नाही तर मला कोणी आणलं नसतं तुमची ओळख करून दिली आणखीन लोकांची ओळख करून दिली सकाळी साहेबांचे संपर्क ठेवला कायम आतापर्यंत त्यांच्याशी संपर्कातच होते अजूनही मी त्यांना सांगितलं यापुढेही मला मदत लागली तर माझं पोलीस व्हेरिफिकेशन करून घ्या मी एकटी आहे मला तुमची मदत द्या माझं जवळ अठरा एकोणीस तोळे गेलेलं होतं तेवढं सगळं आलेलं आहे उपनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी एका वृद्ध महिलेने तक्रार दिली होती तीचा तीचा की तिच्या तिच्या घरातून मालकीचे असणारे तोळे सोने हे अज्ञात व्यक्तीने या ठिकाणी चोरून नेलेले आहेत त्यावरून उपनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी चोरीचा गुन्हा दाखल झाला होता चोरीचा गुन्हा दाखल झाल्यानंतर यांनी तपासाची चक्र या ठिकाणी फिरवली आणि तांत्रिक गोष्टीचं या ठिकाणी विश्लेषण केल्यानंतर आरोपी दत्तू साहेबराव पाटील याला ताब्यामध्ये घेण्यात आलं आणि त्याच्याकडून सदर गुन्हा हा उघडकीस आलेला आहे आणि गुन्ह्यामध्ये गेलेलं जे बावीस तोळ सोनं आहे ते सर्व तोळे या ठिकाणी हस्तगत झालेलं आहे सदर गुन्ह्यामध्ये शंभर टक्के रिकव्हरी झालेली आहे आणि अशा प्रकारचा तपास हा पुढे देखील या ठिकाणी चालू राहणार आहे सदर तपास हा पी आय सपकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली एपीआय चौधरी आणि पूर्ण डीबीच्या टीम यांनी सदर कामगिरी केलेली आहे महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड नाशिक